जालना जिल्ह्यातील पानेवाडी राजेगाव रोडवर 1 जुलै रोजी पानेवाडी शिवारात एक व्यक्ती हा कमरेला गावठी पिस्तल लावून फिरत असल्याची गुप्त खबरांमार्फत माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ पथकाला या व्यक्तीचा शोधासाठी पानेवाडी येथे रवाना केले. यावेळी एक संशयित व्यक्ती पानेवाडी राजेगाव रोडवर आढळून आल्याने त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावठी पिस्तल व सहा जिवंत काडतूस मिळून आले. पथकातील पोलिसांनी त्याला नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव महेश विष्णू निचळ, वय वर्षे 26, राहणार शिंदे वडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना असं सांगितले. महेश विष्णू निचळ यास पुढील कारवाईसाठी घनसावंगी पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले. त्याच्यावर 325 आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबतची माहिती आज दिनांक 3 जुलै 2025 वार गुरुवारी सायंकाळी 5 वाजता देण्यात आली आहे.
काय कारवाई केली?
दिनांक 1/6/2025 रोजी आम्हाला माहिती स्थानिक गुन्हे शाखेत माहिती मिळाली की एक इसम स्वतःजवळ अग्निशस्त्र बाळगतो. सदरील माहितीची खात्री करण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली एक LCBचं पथक स्थापन करण्यात आलं व सदर माहितीची शहानिशा करण्यासाठी पथक रवाना झालं असता पानेवाडी ते राजेगाव रोड, पानेवाडी शिवारात एक इसम माहितीतील इसम मिळून आला. त्याला त्याचे नावगाव विचारले तर त्याचे नाव महेश विष्णू निचळ, वय 26 वर्ष असे सांगितले व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीत एक गावठी बनावटीचं पिस्टल आणि त्यासोबत सहा जिवंत राऊंड मिळाले. सहा जिवंत राऊंड मिळाले. सदरील आरोपीला ताब्यात घेऊन घनसावंगी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरील पिस्टल हे त्याने कोणाकडून घेतलं आणि ते कुठून आणलं याबाबत पुढील तपास सुरू आहे.